नमस्कार. मागच्या भागात आपण ऐकलं की मिथिलेत सुरू झालाय सीता स्वयंवर. त्याचबरोबर बालपणीच्या आठवणींना उजाळा देणाऱ्या गोष्टीही आपण ऐकल्या. तर आता या भागात पाहूया की आता तरी स्वयंवरातील प्रण पूर्ण करणारा वर स्वयंवरात दाखल होतोय की नाही. मिथिलावासियांमध्ये सर्वत्र चलबिचल होती, कारण मिथिलेला चोहो बाजूंनी वेढा देऊन साकांश देशाचे सुधन्वा महाराज कोणत्याही क्षणी मिथिलेवर चाल करणार असल्याची वार्ता वणव्यासारखी पसरली होती. राजा जनक अत्यंत चिंताग्रस्त होते व आता विदेह देशाचे राज्य आपल्या हातून जाणार असेच चित्र त्यांना डोळ्यासमोर दिसत होते. मात्र हे युद्ध असे अकस्मात कसे उद्भवले? अशा कोणत्या घटनेमुळे देशोदेशीचे राजे मिथिलेवर आक्रमण करण्यासाठी धावले? त्या संकटाला एकच घटना कारणीभूत झाली होती, ती म्हणजे सीता स्वयंवर. सीतेच्या स्वयंवरामध्ये अनेक देशाचे राजे सहभागी झाले, मात्र सर्व पराभूत होऊन माघारी फिरले. काही मासांनी आपण सर्वच स्वयंवरामध्ये पराभूत झालो आहोत हे या राजांना कळताच त्यांनी जनकांविरुद्ध कट रचण्यास प्रारंभ केला. तसेच राजा जनकांनी मुद्दाम कोणीही जिंकू शकणार नाही अशा स्वयंवराचे आयोजन करून सर्व राजांना अपमानित केल्याची बतावणी केली. महाराज सुधन्वा या आघाडीचे नेतृत्व करत होते व ते मिथिलेच्या सीमेपर्यंत पोचले होते. महाराणी सुनयना जनकांच्या कक्षाकडे जात होत्या. कक्षाजवळ पोहोचताच कक्षातून काही मंत्री बाहेर पडताना त्यांनी पाहिले व राजा जनक एकांतात असल्याची खात्री करून त्या आत गेल्या. राजा जनक चिंताग्रस्त मुद्रेने एरझाऱ्या घालत होते. त्यांच्या हातात काही भुर्जपत्रे होती. सुनयनेने जनकांना इतके अस्वस्थ होताना यापूर्वी कधीच पाहिले नव्हते. महाराज, आपण शांत व्हा. या संकटातून काहीतरी मार्ग अवश्य निघेल. सुनयनेने जनकांना धीर देण्याचा प्रयत्न केला. देवी, या संकटातून बाहेर पडण्याचे सर्व मार्ग शत्रूंनी बंद केले आहेत. आपला दूत कसा जीव मुठीत घेऊन त्या वेढ्यातून बाहेर पडला हे तुम्हाला ठाऊक नाही. जिथे एका व्यक्तीला वेढ्यातून बाहेर पडणे अशक्यप्राय झाले आहे, तिथून परराज्यातून अन्नधान्याची मदत कशी येणार? आपण अतिशय हतबल झालो आहोत. आपल्या मुखातून हतबलता हा शब्द मी प्रथमच ऐकते आहे. आपले बंधू आणि आपण हिमालयाभोवती वसलेल्या सर्व मित्रराष्ट्रांना मदतीला बोलवत आहात, तेव्हा इतक्यातच पराभव पराभव मान्य करण्याची काही गरज नाही असे मला वाटते. महाराज गंभीरपणे म्हणाले, आम्ही पराभव मान्य करत नाही, मात्र वस्तुस्थिती नाकारून युद्ध जिंकता येत नाही.
त्या सुधन्वाला बघता या क्षणी या कपटी पुरुषाला आपली कन्या न देण्याचा मी निश्चय केला होता. यापुढे युद्ध हरलो तरी त्याचा विवाह मी सीतेशी होऊन देणार नाही. तो महापापी मनुष्य निश्चितच युद्धामध्ये पराभूत होणार आहे. जो दूत काल मोठ्या हिमतीने वेढ्यातून बाहेर पडला आहे तो आता कोणत्याही क्षणी राजप्रसादात आनंद वार्तेसह परत येईल. यावेळी प्रार्थना करणेच उचित ठरेल, नाही का? सुनयनेने विचारले. हो, त्याशिवाय आपण तूर्त काहीच करू शकत नाही. मित्रराष्ट्रांच्या मदतीशिवाय मिथिला जिंकू शकणार नाही. त्यामुळे मित्रगणांना तातडीने सैन्य सैन्यासह प्रस्थान करण्याची बुद्धी ईश्वराने द्यावी अशी प्रार्थना करावी लागेल. काही क्षण पत्रांवर दृष्टी फिरवत राजा जनक पुढे म्हणाले, देवी, मित्र वेळेवर आलेच नाही तर कुळाचा नाश करण्याचे पातक आम्हाला लागेल. आपल्या पूर्वजांनी मोठ्या कष्टाने आणि पराक्रमाने राज्य उभे केले, ते माझ्या एका निर्णयामुळे नष्ट होण्याची शक्यता आहे. संभव आहे की शत्रूचा वार होण्यापूर्वी या क्लोशामुळेच माझा देह जाळला जाईल. महाराज, तुम्ही असे का बोलता आहात? आपणच मिथिलेचा विजय होईल या शक्यतेवर विश्वास ठेवला नाही तर युद्ध कोणी लढायचे? सुनयनेच्या वाक्यामुळे राजा जनक शांत झाले व संयमाने म्हणाले, तू म्हणत आहेस तेही सत्य आहे. त्यामुळे आता ही उदासीनता सोडून सर्व शक्तीने शत्रूवर आक्रमण करणेच योग्य ठरेल. देवी, एक दिवस एखादा महान योद्धा अवश्य शिवधनुष्यावर प्रत्यंच चढवेल. तो दिवस लवकरच उजाडेल. माझा मनोदय विफल ठरणार नाही. तो यशस्वी होईपर्यंत युद्ध करण्याची माझी तयारी आहे. महाराणी सुनयना आणि राजा जनकांचा हा संवाद सुरू असताना द्वारपालाने राजकुमार कुशध्वज कक्षाबाहेर असल्याची वार्ता सांगितली. जनकांनी कुशध्वजांना कक्षात पाठवण्याची अनुमती अनुमती दिली. अतिशय प्रसन्न आणि विजयी मुद्रेसह कुशध्वज जनकांपर्यंत आले व म्हणाले, महाराज, सुधन्वाचा अंत निकट आहे असे समजा. आपले सर्व मित्र सैन्यासह मिथिलेत निघाले आहेत व शत्रूंचा संहार करण्यात आपली मदत करणार आहेत. आता आपले सैन्य सुधन्वाच्या एकूण सैन्यापेक्षा अधिक प्रबळ झाले आहे. मिथिलेवर विजय मिळवायच्या नादात तो स्वतःचे साकांश राज्यही गमावून बसणार आहे. कुशध्वज, या युद्धात तू अत्यंत महत्त्वाची कामगिरी पार पाडत आहेस. तुझ्या या नेतृत्व गुणांना पाहून मी अतिशय प्रसन्न झालो आहे. तुझ्या हातून सुधन्वाचा पराभव झाला तर साकांशाचे राज्य पुढे तुझे असेल. जनकांचा निर्णय ऐकताच कुशध्वजाच्या शरीरात रणश्रीचा संचार झाला. एक संपूर्ण राज्य आपल्या अधिपत्याखाली येणार आहे हे कळताच त्याच्यातील पौरुष शतपटीने वाढले व मन स्वाभाविकपणे महत्वाकांक्षेने रोमांचित झाले.
जनकांच्या चरणांना वंदन करत कुशध्वज म्हणाले, महाराज, तुम्ही मला पितृतुल्यच आहात. तुम्ही मला संपूर्ण राज्य देऊ केले हे तुमचे मोठेपण आहे. मी सुधन्वाला काही क्षणामध्येच पराभूत करूनच तुमच्या चरणकमलांना वंदन करण्याकरता परतेल अशी प्रतिज्ञा करतो. कुशध्वजांच्या प्रतिज्ञेमुळे त्यांचा साकांश राज्यावरचा अधिकार वाढला. कारण कुशध्वजांसाठी आता साकांश नगरी जनकांनी दिलेली भेट ठरणार नव्हती, तर साकांशाच्या राजाला पराभूत करून जिंकलेला प्रांत ठरणार होता. कुशध्वजांनी प्रतिज्ञेला सार्थ ठरवतच सुधन्वाचा पराभव करून मिथिलेवरचे संकट दूर केले. राजा जनकांनीही वचनाप्रमाणे साकांश राज्य कुशध्वजाला देऊ केले. कुशध्वजानेही राज्य स्वीकारले. पण मिथिलेत स्वयंवर संपायचे नाव घेत नव्हते. जम्बूद्वीपातील बहुतांश वीर स्वयंवरामध्ये पराभूत झाल्याने सीताही प्रचंड निराश झाली होती. त्यामुळे आपल्या वडिलांना आणि पर्यायाने संपूर्ण राज्याला आक्रमणाला तोंड द्यावे लागत आहे या जाणीवेने तिच्या निराशेत अधिकच भर घातली. स्वतःला कोणत्याही प्रकारे दोष देण्यात तथ्य नाही असे उर्मिला सीतेला वारंवार समजत होती. मात्र अनेक मासांपासून योग्य वराची प्रतीक्षा केली जात होती. सीताही या विलंबनामुळे अशांत झाली होती. केवळ उर्मिलाच नव्हे तर राजा जनक आणि राणी सुनयनाही तिची समजूत घालत होत्या. स्वयंवर आयोजित करून पदरी पडलेली निराशा आणि स्वयंवरानंतर इतर राजांनी केलेला जनकांचा अपमान या दोन्ही कारणांमुळे सीतेचे मन दुखावले होते. सीता, तुझ्यासारख्या सामर्थ्यवान स्त्रीने असे निराश राहणे योग्य नाही. तुला आम्ही सर्व मोठ्या अभिमानाने वीर्यशुल्का म्हणतो, याचा तुला विसर पडला का? सीतेच्या कक्षात प्रवेश करत राजा जनक म्हणाले. त्याच्यासोबत महाराणी सुनयना आणि उर्मिलाही होत्या. आणि स्वयंवराची सुरुवात होऊन अगदी काही मासच उलटले आहेत. तुझं संपूर्ण तारुण्य संपत आलं नाही. तुझ्याकरता योग्य वर निवडण्यात विलंब होणार आहे हे गृहीत धरूनच महाराजांनी आणि मी स्वयंवराचे आयोजन केले. भारतवर्षातील सर्वश्रेष्ठ वीर शोधणे सोपे आहे का? सुनयनेने सीतेची समजूत घातली. मात्र भारतवर्षात त्या शिवधनुष्याला प्रत्यंचा बांधणारा वीर असेल का? सीतेने शोकाकुल स्वरूपात विचारले. का नसेल? प्रत्येक युगात असा एक सर्वश्रेष्ठ योद्धा असतोच असतो. तो असा इतर राजकुमारप्रमाणे पत्नीच्या शोधात भटकत नसावा एवढेच. किंतु योग्य वेळी तो तुझ्यापर्यंत अवश्य येईल. त्यात मी काही चुकीचं बोलत आहे का? उर्मिला म्हणाली. उर्मिलेचे मत अगदी योग्य आहे. काळ प्रत्येक युगात महान विभूतींची निर्मिती करत असतो. कोणतेही युग महान योद्धा, महान ऋषी, महान कवी आणि महान राजांशिवाय पूर्ण होत नाही. त्यामुळे चिंता करण्याचे काहीच कारण नाही. जनकांनी उर्मिलेच्या तर्काला तत्वज्ञानाची जोड दिली.
तात तुमच्या म्हणण्याप्रमाणे तात तुमच्या म्हणण्याप्रमाणे या युगात असा कोणी महान योद्धा असला तरी तो केवळ माझ्याशीच विवाह करेल असे ठामपणे म्हणता येईल का? यापूर्वी झाला तितका अपमान आणि गोंधळ खूप झाला. माझ्या स्वयंवरामुळे उगाच अनेक सैनिकांनी प्राणार्पण करण्यास प्रवृत्त व्हावे लागले. मिथिलेवर अभूतपूर्व संकट ओढावले. देशोदेशीच्या राजांनी एकत्र येऊन आक्रमण केले. तरी तुम्ही माझ्याकरता स्वयंवर सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला. मात्र मी तुमचा अपमान आणि मिथिलेची अधोगती पाहू शकत नाही. सीतेने मनोव्यथा तिघांसमोर मांडली. जनक आसनगादीवरून उठले. त्यांची भावमुद्रा कठोर झाली व त्या मुद्रेला शोभेल अशा गंभीर आवाजात ते म्हणाले, तुझ्या वडिलांनी केलेला संकल्प तुला मान्य नाही असे दिसते. माझा निर्णय तुला अमान्य आहे हे पूर्वीच माझ्या लक्षात यायला हवं होतं. मी माझा संकल्प मोडून तुझा विवाह सामान्य पद्धतीने ठरवावा अशीच तुझी इच्छा असेल तर मी तातडीने माझा संकल्प मागे घेतो. मी क्षमा मागते. माझ्या म्हणण्याचा हा उद्देश नव्हता. तात तुमचा निर्णय मला सर्वथा मान्य आहे. अवघे ब्रह्मांड विरोधात उभे राहिले तरी तुम्ही घेतलेल्या निर्णयाचेच मी समर्थन करेल. मला स्वयंवराबाबत कोणत्याही प्रकारची तक्रार नाही. मात्र मात्र यामुळे तुमच्याबाबत गैरसमज पसरू नये यासाठी मी अट्टहास करत आहे. इतर राजांचा अपमान करण्यासाठी या स्वयंवराची रचना करण्यात आली असं सर्वत्र बोललं जात आहे. मात्र त्यात सत्याचा अंश नाही हे त्या अजान राजांना कोण सांगणार? त्यांचा गैरसमज दूर करण्याकरता मी समर्थ आहे. तू माझ्याबाबत नाहक चिंता करण्यापेक्षा उत्तम वर मिळावा म्हणून ईश्वराची आराधना कर. ज्या अर्थी तुला इतक्या यातनांना सामोरे जावे लागत आहे त्या अर्थी भविष्यात तुला मंगल लाभ होण्याची शक्यता आहे. कारण आयुष्य हे सुखाच्या आणि दुःखाच्या दोन अर्धवर्तुळांनी जोडलेले एक चक्र आहे. एकदा दुःखाने परिसीमा गाठली की सुखाची सुरुवात होणार आहे असं समजावं व सुखाचे क्षण वारंवार येऊ लागले की पुढील दुःखाकरता सज्ज असावे. तुला यावेळी देवीच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे. ताई, तुला एकटीला प्रतिदिन मंदिरात जावं लागत असेल तर मी सुद्धा उत्तम वराची अभिलाषा बाळगून तुझ्यासोबत प्रार्थना करण्यास तयार आहे. कारण विश्वातील सर्वात उत्तम वर तुला लाभल्यावर आम्हाला उरलेल्या तरुणांमधला उत्तम तरुण शोधण्याकरता अधिक कष्ट घ्यावे लागणार आहेत. त्यामुळे वातावरणातील गंभीरता कमी करण्यासाठी उर्मिला गमतीने म्हणाली, अगं या उर्मिलेचा उत्साह बघ. हा असा उत्साह बघून उत्तम वर मिळण्याकरता तू प्रार्थना केली तर काही दिवसात तो वीर आपल्या दारात उभा राहील. त्यानंतर या उत्साही मुलीचा विवाह कसा करायचा हे आम्हाला ठरवायचे आहेच. राणी सुनयना गमतीने उर्मिलेचा कान धरत सीतेला उद्देशून म्हणाल्या, छे बाई, मनातील भावना बोलून दाखवल्या तर हा असा कान धरला जातो. आता मी सुद्धा चिंताग्रस्त मुद्रेसह भविष्याबाबत विचार करेन, म्हणजे तुम्ही माझे लाड कराल, उर्मिला म्हणाली. सीतेच्या गालावर स्मित विलसत होतं.
कित्येक मासांनंतर ती अशी हसली असावी. तिच्या गोड चेहऱ्याकडे पाहून उर्मिला, राजा जनक आणि राणी सुनयना या तिघांना बरे वाटले. सीता म्हणाली, लाड कसले, असाच कान धरणारी सासू मिळायला हवी, मग सरळ होशील. हास्य विनोदाने या कौटुंबिक चिंतन सभेची सांगता झाली. खरे तर शिवधनुष्य उचलणारा वीर खरोखर भूमंडळी असेल का याबाबत चौघांचे मन साशंक होतेच. मात्र आता स्वयंवरातून माघार घेणे शक्य नव्हते. आपल्याकडे दुसरा कोणताही पर्याय शिल्लक नसल्याचे पाहून चौघांनीही नाहक चिंता करण्यापेक्षा वर्तमानाचा अधिकाधिक आनंद घेण्याचे ठरवले. आयुष्यात या अमुक अमुक क्षणी दुःख संपून सुखाची सुरुवात होणार आहे असे माणसाला समजले असते तर किती बरे झाले असते. मात्र भविष्य मात्र त्या भविष्यवेधामुळे जीवनातील मौजही गमवावी लागली असती. सीतेला अजूनही जीवनवृक्षाभोवती पडलेल्या सुखाच्या कोवळ्या फुलांचा सडा दिसत नसला तरी तूर्त वाटेमधील शक्य तितकी मोजकी सुगंध फुलं वेचतच पुढे जाण्याचा तिने निश्चय केला. ती मोजकी सुगंध फुलं म्हणजेच मातापित्यांसोबत व्यतीत केलेले आनंदाचे क्षण. ईश्वर कृपेने कधी ना कधी सुखाचा मनमोहक प्रसंग घ्यायचाच आहे. तो लवकर प्राप्त करण्यासाठी तिने देवीच्या साधनेला प्रारंभ केला. आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.